वेळेनुसार काही गोष्टी बदलतात, तसंच माणूस सुद्धा बदलतो.
नाहीतर काय, त्यांनी त्याची सगळी स्टोरी आम्हाला सांगितली आहे. आता तो सुधारलाय, त्याच्याकडे बघून वाटत नाही तुला?
हे बघ मुक्ता, भाई मम्मी जे काही म्हणतायत ना ते मलाही खरंच पटतंय. हे बघ, आजपर्यंत आम्ही तुझा कुठलाही शब्द पडू दिला नाही, पण यावेळी प्लीज आमचा ऐक ना.
वहिनी, आणि त्या मुलाला कोमल आवडते, कोमलला तो मुलगा आवडतो, आणखी काय हवंय आपल्याला? आणि ते दोघं बघून घेतील ना आपापला मॅटर.
मुक्ता वहिनी प्लीज, मी जे काही बोलले त्याचा एकदा विचार कर ना.
ए बाय, तुझ्या डोक्यात जे काय चाललंय ना ते बाजूला ठेव आणि त्याला माफ कर आणि कोमलला चांगला आशीर्वाद दे, तिचा संसार सुखाचा होऊ दे म्हणून.
मुक्ता हो म्हण.
अगं त्याला माफ करून टाक ना, करायला काय करते?
हो बोल ना.
तुम्ही असे सगळे एकत्र नका ना बोलू आता. आता कोमलसाठी हे असं हा एवढा केऑस नाहीये चांगला. आपण नंतर बोलूया का ह्याबद्दल? कोमल, तू चल, तू नको काळजी करू, सगळं नीट होईल. आता आराम करायची गरज आहे आपल्याला.
प्लीज तू एकदा विचार कर ना माझ्यासाठी, प्लीज. तो मुलगा माझ्यासाठी परफेक्ट आहे. तू बघ ना, मी अशा अवस्थेत असताना त्यांनी मला किती छान सांभाळलं, तो माझी लाईफ टाईम किती केअर करेल.
बघतेस मुक्ता, अगं ज्या मुलीला मागच्या वेळी फिट आल्यावर बोलता सुद्धा येत नव्हतं, आज बघ त्या मुलामुळे कोणाचाही आधार न घेता उभी आहे ती.
आपण बोलूया याबद्दल शांतपणे. कोमल चल, आराम करायची गरज आहे तुला आता.
हे सावनीचं मॅजिक आहे, फेल नाही होत सहसा.
हो राजा, केवढा चेहरा उतरलाय तुझा. बस आता कसलाही विचार करू नकोस, आराम कर.
वहिनी तू बस ना, मला तुझ्याशी बोलायचं.
मी इथेच आहे तुझ्या जवळच मी. बोल.
वहिनी प्लीज लग्नाला परमिशन दे ना.
आपण बोलूया शांतपणे, तू आराम कर बरं आता.
वहिनी ऐक ना, वहिनी अगं तो मुलगा खरंच खूप चांगला आहे. मी आणि मम्मी बाहेर बसलो होतो ना तेव्हा तो माझ्या डोळ्यात बघून बोलला की कुठली गोष्ट पुढे जाण्याआधी मला तुझ्यासमोर काहीतरी कबूल करायचंय. आणि त्यांनी मला सांगितलं त्याच्या आयुष्यात जे काही घडलंय. वहिनी मम्मी आणि मी ऐकत होतो. तो म्हणाला गोष्ट छोटी आहे पण त्याचा इम्पॅक्ट खूप मोठा आहे. आधी तो खूप वाया गेलेला मुलगा होता अगं, नंतर त्याला जी कानाखाली बसली ना त्यानंतर तो बदलला. अगं त्या ओढणीचा किस्सा ऐकून मला आणि मम्मीला तर कळेच ना काय बोलावं, काहीच सुचत नव्हतं. लकीने विचारलं त्याला की हे कुठे छापून आलं होतं का, मीडियाने कव्हर केलं होतं का? तर तो म्हणाला नाही, मी नाही ना विसरलो. मम्मी म्हणाली की मग तू आम्हाला का सांगितलं, म्हणजे त्यांनी नसतं सांगितलं तर आपल्याला नसतं कळलं ना. तर तो म्हणाला की कुठलंही नवीन नातं सुरू करण्याआधी माझा पास्ट मला तुम्हाला सांगणं, कोमलला सांगणं खूप इम्पॉर्टंट आहे. चांगल्या गोष्टी तर सगळेच मोठ्या करून सांगतात, पण जिथे जीव गुंतलाय तिथे आपला पास्ट, आपले दोष सांगायची इच्छा होती. वहिनी हे ऐकून तर मी त्याच्या प्रेमातच पडले. किती साधा आणि किती जेन्युइन थॉट आहे ना हा, अगदी बोलणाऱ्यासारखाच. वहिनी मला माहिती आहे तुला वाईट अनुभव आलाय, पण माझी खात्री आहे तो बदललाय अगं.
हे बघ कोमल, मला मला खरं सगळ्यांनाच म्हणजे मला सगळ्यांना तुला आनंदातच बघायचं राजा. फक्त तुला या आनंदाची किंमत मोजावी लागू नये असं वाटतंय. मला कळला तुझा मुद्दा, तुला तू का चांगला वाटतोय, तुला तू का आवडलाय ह्याची कारणही कळली. पण नको आता विचार करूस फार. मी तुला वचन देते, मी या गोष्टीवर विचार करेन. तुझा विश्वास आहे ना माझ्यावर? चला झोपा आता शांतपणे.
हो, पण त्याआधी हे सगळं दूध संपव आणि बाकी सगळं आमच्यावर सोड.
असं कसं शक्य आहे? की इतके दिवस हे सगळं काय नौटंकी होतं का? मीहिका खरंच प्रेग्नंट आहे? मग ते पपई खाणं, अननस, मीहिका खरं बोलत होती? मीहिका प्रेग्नंट आहे? छे, मला अजूनही विश्वास बसत नाही.
विश्वास बसत नाहीये माहिती होतं मला, पण काय करणार? See, truth is truth. Mister Harshvardhan तोंडावर पडले. त्या दिवशी मी प्रेग्नंट आहे की नाही हे समजून घेण्यासाठी तुम्ही चेकअपचं खोटं नाटक केलं. एक मिनिट, यापुढे माझी खोटी काळजी करण्याचं नाटक बंद करायचं. पुन्हा जर का तुम्ही असं काही केलं तर बाळाच्या बापाचं सत्य सगळ्यांसमोर आणेन मी. मग माझी इज्जत नाही, तुमची इज्जत राहील की नाही ना त्याचा विचार करायचा. माझ्याकडे तर स्टेकला लावण्यासारखं काहीही नाहीये, त्यामुळे जे काही नुकसान होणार आहे ते तुमचं होणार आहे. Thank you यार मितू, तू हे रिपोर्ट्स बदलून पाठवलेस आणि करेक्टली हर्षवर्धनने रिसीव्ह केले ते. पण हे सत्य कधी ना कधीतरी बाहेर येणारच आहे. मीहिका, तुला काहीतरी करावंच लागेल. ओके चल, तोपर्यंत तरी तुला काही टेन्शन नाहीये. रिलॅक्स.
मला जी भीती होती तीच खरी ठरली. पहिल्या दिवसापासून, अगदी पहिल्या दिवसापासून, तो भेटण्याही आधीपासून कोमलला मुलगा आवडला होता. आता तर काय, तिला काही सांगणं समजावणं म्हणजे नाहीच पटणार तिला. नाही, पण मी नाही गिव्हअप करू शकत, मला प्रयत्न सोडून चालणार नाही. एकदा शांतपणे बोलून बघतेस तिच्याशी. काय आहे?
Sorry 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 sorry, रागावलात?
मग रागवणार नाही तर अजून काय करणार आहे सागर? मी इथे फोन
मी तुमच्यासाठी बर्फ घालून पाणी आणलंय. अहो डोकं थंड होईल तुमचं जरा.
ओके, तुम्हाला हवं तेव्हा इथे ठेवतो. शांत शांत. अभिषेकचा विचार करताय?
नाही, कोमलचा विचार करतेय.
अहो मी तुम्हाला खरंच सांगतोय, अभिषेक खूप चांगला मुलगा आहे. त्याचं वागणं बोलणं ऐकलं ना तुम्ही? अहो त्याने सरळ सरळ आपली चूक मान्य केली. दुसरा कोणी असता तर आपला बचाव करण्यासाठी वेगळी स्टोरी क्रिएट केली असती, सगळं डिनाय केलं असतं. त्याने तसं केलं का काही? नाही ना?
कसं काय डिनाय केलं असतं? तर माझ्या ऐकिवातली गोष्ट होती, माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं. मी कुठल्या तोंडाने डिनाय केलं असतं त्याने?
Okay okay okay, relax relax. माणसांना सुधारवण्याचे दोन रामबाण उपाय असतात माहिती आहे तुम्हाला? एक म्हणजे ही तुमची नजर, दुसरं म्हणजे तुमच्या हातचा मार. अहो काय माझ्याकडे बघा, कधी विसरलात?
मी तुम्हाला कधी
परदेशी चाललो होतो मी, संसार सगळं सगळं सोडून संन्यास घेऊन चाललो होतो, आठवलं? सगळं लोकांसमोर सोडून काढलं तुम्ही, झोडपून काढलं.
You deserve that.
हा ते ठीक आहे, पण मी सुधारलो ना. मान्य आहे अभिषेककडून चूक झाली असेल, पण त्याने तुमच्या हातचा मार सुद्धा खाल्ला ना, तर तो सुधारलाच आहे आता. आणि लकीबद्दल बोलणं झालंय ना आपलं, माणसं सुधारतात. शांत.
हा, मला कळतंय, म्हणजे मला पटवून नाही घ्यायचंय तुमचं म्हणणं, पण नाही आहे माझं मन तयार आता. म्हणजे मला वाटतं काहीतरी गडबड आहे, आपण आत्ता जावं आणि हा,
कोमलची दृष्ट काढावी. मी नाही, आई म्हणत होती आता की मुक्ताला सांगते की जा बाई कोमलची दृष्ट काढ. हे बघा, असं नाही आहे की कोमलला इतका आनंदी कोणी घरात बघितलंच नाही आधी, पण आत्ता जितकी ती खुश आहे ना तितकी खुश ती कधीच नव्हती.
अशीच भीती वाटते मला.
मग भीती काय वाटायची? बरं आत्ता तिचा आनंद हिरावून घ्यायचा का आपण? नाही ना?
मला पटत नाहीये सागर. परिस्थितीकडे डोळे झाक करून तात्पुरतं खुश व्हायचं हे मला कधीच मान्य नसतं. पण आता गप्पच राहिलं पाहिजे, कारण माझ्याकडे काही ठोस असा पुरावाच नाहीये.
हे बघ अभिषेक, जोपर्यंत मी तुला फोन करत नाही तोपर्यंत तू माझ्याशी कम्युनिकेट करण्याचा अजिबात प्रयत्न करू नकोस. तुला मुक्ता माहित नाही, अति हुशार आहे ती. तिला जरासा पण डाऊट आला ना तर हात धुवून मागे लागेल आपल्या. अरे कळतंय का मी काय बोलतेय?
हो हो हो, कळतंय मला, कळतंय.
एक काम कर ना, तू माझा नंबर वेगळ्या नावाने सेव्ह कर आणि मी तुझा नंबर वेगळ्या नावाने सेव्ह करते.
ओके, चालेल चालेल.
आणि हो, तुझ्या बायकोला आउट ऑफ स्टेशन पाठवलंस ना?
नाही म्हणजे अजून नाही पाठवलंय.
अरे का, मी काय बोलतो तुला, तिला कुठेतरी पाठवून दे म्हणून, पण नाही, तुला तिच्याबरोबर सगळीकडे हिंडत बसायचंय.
हो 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 Savani, chill chill, take it easy. मी हे सगळं आजच्या आज करतो, ओके? आणि या सगळ्या गोष्टींची मी व्यवस्थित काळजी घेईन.
आपण आज ऍक्टिंग मात्र मस्त केली sir.
Thank you. In fact तुमच्या मुक्ता मॅडमला भेटण्यासाठी ना तुमच्यापेक्षा जास्त एक्साइटेड मीच होतो. काय त्यांनी जी माझ्या कानाखाली मारली होती ना, ती अजून लक्षात आहे माझ्या. त्याचाच बदला घ्यायचा आहे मला. फार वाट बघितली आहे मी या क्षणाची.
वाट तर मी पण बघितली आहे आणि आता ती वेळ जवळ आली. या वेळेला तिला अशी अद्दल घडवेन ना मी की आयुष्यभर लक्षात राहील.
हो हो, तुम्ही पाठवलेले फोटो बघतो मी. अहो, सागर कोळीच्या बहिणीचं लग्न आहे, एकही सेटअप लेवलचा नाहीये. I need a better plan.
हा गुरुजी, अहो पत्रिका झुलते ना, मग मुहूर्त लवकर काढा. का 4 महिन्यानंतर जा? नको नको नको. हा तो दुसरा आहे ना 10 दिवसाचा, तो चालेल आम्हाला. नाही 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 नाही, आम्हाला कसलं टेन्शन नाही. अहो 4-4 पोरं आहेत माझी, सून आहे. हो नाही, आम्ही तयारी करू लगेच, तुम्ही काळजी करू नका. पण त्यात तुम्ही आहे ना, चालेल चालेल. मग ती सगळी सामान काय काय लागेल ना त्याची यादी माझ्या सागरच्या मोबाईलवर पाठवून द्या, आम्ही तयारीला लागतो. बरं बरं बरं.
मला खात्री आहे कुठेतरी पाणी मुरतंय.
वहिनी, तुला इतकी खात्री आहे?
हो, 100%.
का पण म्हणजे का, कसं?
हे बघ, हे मी तुला सांगू शकत नाही आता ह्या क्षणी, पण मिहीर तू एक काम कर ना, तू ना एकदा.
वहिनी, मी तुला सांगतोय ना, मी अगदी व्यवस्थितपणे चेक केलंय आणि मी केलंय, मी तुला सांगतोय ना.
हो हो हो, मला माहिती आहे तू व्यवस्थित चेक केलंयस, पण माझ्यासाठी पुन्हा एकदा, अजून एकदा नीट चेक कर.
बरोबर, तू म्हणतेस तर मी पुन्हा एकदा चेक करतो.
तू खूप नीट लक्ष दे, सगळी माहिती काढ त्याच्याबद्दल, त्याची सगळी कुंडली काढ, त्याचा भूतकाळ, इतिहास सगळं कळू दे आपल्याला. आणि एकही गोष्ट संशय घेण्यासारखी वाटली ना तर मला लगेच सांग. हे बघ मिहीर, कोमल माझ्या लहान बहिणीसारखी आहे आणि मी तिचा आयुष्याचा ॲट स्टेक नाही लावू शकत. मी तिला बघू शकणार नाही त्रासामध्ये आणि आपण कोमलच्या केसमध्ये रिस्क घेऊ पण शकत नाही. त्यामुळे प्लीज एवढं कर.
ओके वहिनी, डोंट वरी. तू जर इतकी शुअर आहेस तर मी पण मागे लागतो. एकही धागा सुटू देणार नाही यावेळी. बरं, कधी निघू मी वहिनी?
मिहीर, तू कधीही जा, पण जितक्या लवकर जाशील आणि मला कळवशील तितकं बरं. अभिषेक जसा दिसतो तो तसाच आहे का काही वेगळं आहे हे जरा तपासून बघ आणि मला कळव, मला मेसेज कर मिहीर, ठीक आहे?
ठीक आहे.
हात सोडले या मुक्तापुढे. आहे डॉक्टर, पण सीआयडी असल्यासारखा हात धुवून मागे लागले त्या अभिषेकच्या. या अभिषेकला ना कळवलं पाहिजे, नाहीतर हा गाफील राहायचा आणि आयता मुक्ता आणि मिहीरच्या तावडीत सापडायचा. नाही नाही नाही, त्याला फोन केलाच पाहिजे.
अभिषेकला भेटायला जायचं होतं.
जा की बिंदास.
कुठे भेटताय तुम्ही?
पीजी रोड आहे ना, तिथे कॅफे, तिथे.
मी एक काम करते ना, मी जाता जाता तुला सोडते तिथे.
आमचं लोकेशन पण अजून फिक्स नाहीये, म्हणजे चेंज पण होऊ शकतं.
झालंय का चेंज? नाही ना?
म्हणजे अजूनही त्या मुलावर संशय आहे तुमचा? नाही ना संशय आता?
नाही.
नाही, मग काळजी आहे ना ती सुद्धा काढून टाका. सगळं व्यवस्थित होतंय आणि पुढेही होणार आहे.